पंढरीचा विठ्ठल
कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
विठू
विटेवरी करकटेवरी, विठू विटेवरी करकटेवरी, चंदनाचा टिळा यानी लाविला, चंदनाचा टिळा यानी लाविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. निसून पिवळा पितांबर गळा वैजंती माळा, निसून पिवळा पितांबर गळ्या वैजंती माळा. मोतियेचा तुरा यानी खोविला, मोतियेचा तुरा यानी खोविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
नामा
मने देवा घ्यावे भोळी सेवा, नामा मने देवा घ्यावे भोळी सेवा. सावतांच्या हृदयी देव राहिला, सावतांच्या हृदयी देव राहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. यानंतर आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.